नमो आदेश, नमो आदेश, नमो आदेश. आज आपण आज एक नाथभक्तांकरता नवीन विषय घेऊन आलो. सर्वांनी संपूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण विषय कळेल की ज्यावेळेस कानिफनाथ, मच्छिंद्रनाथ, जालिंद्रनाथ, गहिनीनाथ असे नवनाथ ज्यावेळी गर्भागिरी परिसरामध्ये शिवयाग महायज्ञाकरता एकत्र आले आणि त्यानंतर आदिनाथांच्या आदेशानुसार आदिनाथांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी गर्भागिरी परिसरामध्ये समाध्या घेतल्या. त्यामध्ये मच्छिंद्रनाथांनी गर्भागिरी पर्वतावर समाधी घेतली. श्री क्षेत्र मढी या ठिकाणी कानिफनाथांनी समाधी घेतली आणि त्यानंतर जालिंद्रनाथांनी yewlwadi या ठिकाणी समाधी घेतली. गहिनीनाथांनी चिंचोली या ठिकाणी समाधी घेतली. तर कानिफनाथ महाराज यांचे गुरु दादागुरू जालिंद्रनाथ, तर जालिंद्रनाथांची समाधी yewlwadi या ठिकाणी आहे. तर वर्षातून एकदा श्री क्षेत्र मढी या ठिकाणाहून जालिंद्रनाथांच्या समाधीस्थळी भव्य असा पालखी सोहळा निघत असतो आणि त्या पालखी सोहळ्यामध्ये हजारो नाथभक्त येत असतात. ही या पालखी सोहळ्यामध्ये दिवसभर चालू असतात आणि दिवसभराचा दिनक्रम म्हणजे सकाळी पालखी सोहळा ज्या ठिकाणी मुक्कामी असतो त्या मुक्कामाच्या ठिकाणावरून पालखी सोहळा सकाळी लवकर निघतो आणि लवकर निघाल्यानंतर तो पालखी सोहळा नियोजित अशा स्थळावर जाऊन चहा, पाणी, नाश्ता, त्यानंतर परत पालखी सोहळा मार्गस्थ होतो. असा हा भव्य पालखी सोहळा तुम्ही पाहू शकता आणि हा या पालखी सोहळ्याला अवश्य या आणि या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी व्हा. ही गुरु शिष्याची भेट या ठिकाणी होत असते. सुंदर असा हा पालखी सोहळा. तर सर्व नाथभक्तांना विनंती आहे की या पालखी सोहळ्यामध्ये जरूर सहभागी व्हा आणि नाथभक्तीचा, नवनाथ भक्तीचा आनंद घ्या. या पालखी सोहळ्याला येत असताना प्रत्येकाने आपले कपडे अंथरून पांघरून, ताट तांब्या हे बरोबर आणावं असं या पालखी सोहळा समितीच्या वतीनं सांगण्यात येत असतंय.
लांब लांब बाजूला होय,
तर खूप मोठा असा हा भव्य पालखी सोहळा आपण स्क्रीनवर पाहतात.
बाजूला होय.
खूप सुंदर नियोजन आणि या पालखी सोहळ्यामध्ये
चला चला चला, साईड घ्या, साईड घ्या, थोडी साईड घ्या, साईड घ्या, साईड घ्या, साईड द्या, साईड द्या.
महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून असंख्य असे नाथभक्त या पालखी सोहळ्यामध्ये सामील होत असतात. तर सर्वांनी या पालखी सोहळ्याला येऊन या पालखी सोहळ्याचा आणि या भेट गुरु शिष्याच्या भेटीचा आनंद घ्यावा. खूप असं भक्तिमय असं हे वातावरण असतं. सुमारे चार दिवस हा पालखी सोहळा श्री क्षेत्र मढी ते yewlwadi जाण्यासाठी लागतात. हा हा असतो या पालखी सोहळ्यातील रथ, की ज्या रथामध्ये चैतन्य कानिफनाथ महाराजांची मूर्ती आणि कानिफनाथांचे पादुका या रथामध्ये ठेवलेले असतात. अगदी कामाचे दिवस असूनही असंख्य हजारो असे भाविक या पालखी सोहळ्यामध्ये सामील होत असतात.
तर सर्व नाथभक्तांना विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कॉमेंट करा आणि या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अजूनही नाथभक्त या पालखी सोहळ्यामध्ये पुढच्या वर्षी समाविष्ट होतील. हा पालखी सोहळा श्रावणी अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी या ठिकाणून निघत असतो.